आपल्याला जर आपल्या जीवनामध्ये आर्थिक अडचणी असतील, आपला व्यवसाय जर व्यवस्थित चालत नसेल, आपल्याला जर नोकरी लागत नसेल, नोकरीमध्ये काही प्रॉब्लेम असतील, आपले जर पैसे जर कोणाकडे अडकलेले असतील, असे असंख्य प्रकारचे जे आर्थिक प्रॉब्लेमचे जे आपल्या समस्या आहेत ह्या सर्व समस्या सोडवण्यासाठी श्रावण महिन्यातील शुक्रवारी आणि मंगळवारी आपल्याला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची एक प्रभावशाली सेवा आहे ती आपल्याला करायची आहे. ही जर सेवा जर केली तर संपूर्ण महिनाभर ही सेवा करायची आहे. याने आपले जे संपूर्ण प्रश्न आहेत ते नक्कीच मार्गी लागतील. ही सेवा आहे ती नक्कीच तुम्ही करून पहा, तुम्हाला या सेवेचं फळ आहे ते नक्कीच मिळेल. ही सेवा आपल्याला आहे ती कशा पद्धतीने करायची आहे याची जी संपूर्ण माहिती आहे ती पाहण्यासाठी खाली जो त्रिकोण दिलेला आहे त्यावरती आपल्या व्हिडिओची लिंक आहे, त्यावरती क्लिक करा. तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती आहे ती मिळेल की आपल्याला कशा पद्धतीने सेवा आहे ती करायची आहे. श्री स्वामी समर्थ.